ती इच्छाच नाही व्हायची. मी तुला खरं सांगू का, पहिले तीन चार महिने माझी इच्छाच नव्हती व्हायची की नको मला, मला काय नको.
खायची.
कारण ना एक तर ना मुळात इतकं काम, म्हणजे टचवूड काम इतकं दिलं होतं देवाने मला की मला सवय होती कामाची. मी कधीच घरी नव्हतो. मी फक्त करोनामध्ये अठरा महिने घरी होतो. त्या अठरा महिन्यात पण मी एक मालिका केलीच स्टार प्रवाहाला, नॉन फिक्शन होतं ते, केलंच मी ते. पण घरी बसून काय करायचं आता, असं होतं ना. बरं किती बघणार टी व्ही, किती काय बघणार. आणि त्यावेळेस माझी मेंटल हेल्थ सांभाळण्याचं काम माझ्या बायकोने केलं आणि माझ्या आईवडिलांनी केलं, माझ्या सासू सासऱ्यांनी केलं की नाही बॉस ओके होत आहे, it's a gap. म्हणजे हे तुम्हाला देवाने सांगितलं की बस खूप जोरात धावतोयस, जरा स्पीड कमी कर, शांतपणे काम कर, त्याकरता तू दोन वर्ष आराम कर. हे स्ट्रिक्टली वरच्यांचा प्लॅन आहे हा, म्हणून हे झालं आहे, तेवढं फक्त कर. नाहीतर ना मेंटली तुम्ही स्टेबल नसाल ना त्या काळात, त्या या आजारपणाच्या काळात तुम्हाला खूप त्रास होतो. सवय आहे ना रोजचं, रोज सकाळी उठायचं शूटिंगला जायचं. आज मी पंधरा महिने किंवा बारा महिने जे काय झाले मी काम नाही केलं. बरं असं पण नाही आहे, मला इतका अभिमान वाटतो मराठी इंडस्ट्रीमध्ये ॲक्टर असल्याचा की मला इतक्या लोकांनी फोन केले. त्यात मला आता मी सगळ्यांची नावं सांगायला मला आवडतील पण मला मुद्दाम सांगायची नाही आहेत. पण माझ्या मागे अख्खी इंडस्ट्री उभी होती, सिरियल मीडियामधली चॅनल उभं होतं. त्यांनी सांगितलं होतं की अतुल, ज्या क्षणी तुला वाटेल की तू आता फिट आहेस, तू काम करू शकतोस, तू सांग, आपण काम तुझ्याकरता काम आहे. हा जो सपोर्ट असतो ना, हा जेव्हा तुम्हाला ऐकायला मिळतो की अरे मला टेन्शन नाही आता, की मला जेव्हा बरं वाटेल तेव्हा मी काम करू शकेन. बरं असं एकच चॅनल आहे ना, अशी दोन तीन चॅनल्स तुमच्या मागे उभे राहतात स्ट्रॉंगली, तेव्हा तुम्हाला कळतं. जेव्हा मला असं वाटलं की आता मला काम करायचं आहे, आता मी बरा झालो आहे, पण मी कसा कमबॅक करू, मला मालिकेतनं कुठला तरी रोल करायचा आहे म्हणून असं नको. तेव्हा इस्पेशली स्टारने पण सांगितलं होतं, झीने पण मला ते नाट्यगौरवच्या माध्यमातून ती एक संधी दिली की ते पण इतकं विचित्र होतं ते सगळं की अतुल परचुरेला मानवंदना द्यायची आहे, ती अतुल तोडणकर देतो आहे. बरं अतुल परचुरे माझा खूप आवडता नट, ज्याने मला पहिला फोन केला होता या आजारपणात, त्याने मला सांगितलं होतं खबरदार जर तुला शंभर टक्के बरा झाल्याशिवाय तू आलास तर बघ, जोपर्यंत तुला बरं वाटत नाही ना तोपर्यंत येऊ नकोस. हे अतुल दादाशी मी खूप छान बोललो होतो, मला खूप बरं वाटलं होतं आणि मला इतकं बरं वाटलं की सूर्याची पिल्ले आता येते, आता हा काम करतोय, पुन्हा एकदा मजा येईल बघायला. आणि ते जे काय घडलं ते, आणि त्याला मानवंदना द्यायची ती मीच.
आणि माझ्या बाबतीत हे झालं आहे आणि मला आता उभं राहायचं आहे. माझा पहिला परफॉर्मन्स, खूप दिवसानंतर मी स्टेजवर एंट्री घेतली. जसं मी तुला म्हटलं मगाशी की माझी एक्झिट झाली होती व्हीलचेअरवरनं, जी मी एंट्री घेतली आणि त्या एंट्रीला मला असं I don't know मला ते त्यावेळेस काय झालं होतं, ते सगळं आलं भरून की आपण पूर्वीसारखेच आहोत, पूर्वीचे नट आहोत, पूर्वीचंच अतुल तोडणकर आहे आणि आता मी अतुल परचुरेचं कॅरेक्टर करतोय.